नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, mukhyamantri mazhi ladki bahin yojanaचा लाभ घेण्याकरिता लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवरून नवीन पद्धतीने आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे सादर करायचा याबाबत या व्हिडिओमध्ये आपण आज सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी वेबसाईट दिसत आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करायचं आहे. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. त्यानंतर या ठिकाणी अर्जदार लॉग इन म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा लॉग इन ID बनवून घ्यायचा आहे. त्याकरिता या ठिकाणी क्रिएट अकाउंट म्हणून हा जो पर्याय आहे या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर सर्वप्रथम मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमच्या आधार कार्डवरती तुमचं नाव ज्या प्रकारे आहे तसं नाव या रकान्यात टाकायचं आहे. या रकान्यात मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. या रकान्यामध्ये तुम्हाला नवीन पासवर्ड बनवून टाकायचा आहे. पासवर्ड बनविताना अक्षर, अंक आणि सिम्बॉल याचं कॉम्बिनेशन ठेवायचं आहे. अशा प्रकारे तो बनवायचा आहे. तोच पासवर्ड या खालच्या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुमचा जिल्हा निवडायचा आहे. त्यानंतर तालुका आणि त्यानंतर गाव निवडायचं आहे. इत्यादी माहिती भरून झाल्यानंतर मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा काउन्सिल असा पर्याय दिसेल. तर तुम्ही महानगरपालिका क्षेत्रात येत असाल तर या ठिकाणी जी महानगरपालिका तुम्हाला लागू होते ती तुम्ही सिलेक्ट करायची आहे. नसता not applicable असा पर्याय येईल तर त्या ठिकाणी तुम्ही क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी ऑथोराइज पर्सन म्हणून या ठिकाणी ऑप्शन येईल. तर या ठिकाणी तुम्ही स्वतः जनरल महिला असाल, सामान्य महिला असाल तर पहिला हा जो पर्याय आहे जनरल वुमेन या पर्यायावरती क्लिक करून तुम्हाला हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर या छोट्याशा टिक बॉक्सवरती टिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारच्या टर्म्स अँड कंडिशन तुमच्यासमोर येईल तर या ठिकाणी या ॲक्सेप्ट करायच्या आहे. त्यानंतर या ठिकाणी असलेला कॅप्चा कोड या रकान्यामध्ये टाकून खाली तुम्हाला साइन अप हा पर्याय दिसेल, या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही टाकलेल्या मोबाईल क्रमांकावरती 4 अंकाचा टेक्स्ट मेसेज स्वरूपामध्ये एक OTP क्रमांक येईल. तो OTP तुम्ही या रकान्यामध्ये टाकायचा आहे. हा कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून या ठिकाणी व्हेरीफाय OTP या पर्यायावरती तुम्ही क्लिक करायचे आहे.
त्यानंतर या ठिकाणी या वरच्या रकान्यात तुमचा मोबाईल क्रमांक आणि बनविलेला पासवर्ड या खालच्या रकान्यात आणि या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या खालच्या रकान्यात टाकून खाली लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. तर लाडक्या बहीण योजनेचा अर्ज भरण्याकरिता या ठिकाणी हा जो पर्याय आहे ॲप्लिकेशन ऑफ mukhyamantri mazhi ladki bahin yojana यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचा आधार कार्ड क्रमांक या रकान्यामध्ये टाकायचा आहे. या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा या रकान्यामध्ये टाकून खाली व्हॅलिडेट आधार या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो अशा प्रकारचा अर्ज तुमच्यासमोर ओपन होईल. तर सर्वप्रथम या ठिकाणी अर्जदार महिलेच्या आधार कार्डवरती ज्याप्रमाणे महिलेचं नाव आहे त्याचप्रमाणे नाव या ठिकाणी हा जो रकाना दिसत आहे या रकान्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी फादर हजबंड नेम या ठिकाणी जो पर्याय तुम्हाला लागू होतो तो या ठिकाणी निवडायचा आहे. लग्न झालेले असेल तर हजबंड हा पर्याय निवडायचा आहे, नसता या ठिकाणी फादर निवडू शकता. त्यानंतर या ठिकाणी लग्न झालेल्या महिलेच्या हजबंडचं नेम म्हणजेच नवऱ्याचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी महिलेचं मधलं नाव म्हणजेच मित्रांनो आधार कार्डवरती मधलं जे नाव असतं ते या ठिकाणी टाकायचं आहे. पतीचं असेल तर पतीचं टाका, वडिलाचं असेल तर वडिलाचं टाका. त्यानंतर या ठिकाणी मॅरिटल स्टेटस म्हणून पर्याय आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो पर्याय लागू होतो तो पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. लग्न झालेली महिला असेल तर मॅरिड हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला तुमची जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकण्याकरिता या ठिकाणी हे जे छोटंसं कॅलेंडरचे चिन्ह दिसत आहे या कॅलेंडरच्या चिन्हावरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमच्या जन्मतारखेचा वर्ष तुम्हाला निवडायचं आहे, त्यानंतर महिना निवडायचा आहे, त्यानंतर तारीख अशा प्रकारे निवडायची आहे. त्यानंतर या ठिकाणी are you born in Maharashtra म्हणजे तुमचा जन्म महाराष्ट्रात झालेला आहे का, असेल तर येसवरती क्लिक करायचं आहे, नसेल तर नोवरती क्लिक करायचं आहे. ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर या पेजला खालच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर आधार कार्डवरती जो पूर्ण पत्ता आहे तो अर्जदाराचा पत्ता या रकान्यात टाकायचा आहे. या रकान्यात पिनकोड टाकायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी क्लिक करून गाव निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महानगरपालिका क्षेत्र लागू होत असेल तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमचं महानगरपालिका क्षेत्र या ठिकाणी क्लिक करून तुम्ही निवडायचं आहे. नसता या ठिकाणी खाली not applicable हा पर्याय आहे. तुम्ही ग्रामपंचायत भागात राहत असाल तर not applicable हा पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी कॉन्स्टिट्युन्सी हा पर्याय आहे. या ठिकाणी क्लिक करून तुमचा विधानसभा मतदारसंघ जो तुमचा आहे तो विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी तुम्हाला यादी दाखवल्या जाईल. या यादीमधून तुम्ही निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी या रकान्यामध्ये अर्जदार महिलेचा चालू स्थितीतला मोबाईल क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे.
हा टाकून झाल्यानंतर मित्रांनो, खाली या ठिकाणी "Are you a beneficiary of any other financial scheme implemented by state, central government" असा पर्याय आहे. म्हणजे या ठिकाणी तुम्ही स्टेट किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या इतर योजनेचा लाभ तुम्ही घेत आहात का, तर या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो, खाली स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी अर्जदार महिलेचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकायचं आहे. पासबुकवरील नाव जसेच्या तसं या रकान्यात टाकायचं आहे. त्यानंतर खाते क्रमांक या रकान्यात आणि परत तोच खाते क्रमांक या रकान्यात टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार महिलेचं बँक खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेचा IFSC code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी विचारलेलं आहे की तुमचं बँक खातं हे आधार कार्डशी सीडेड म्हणजेच संलग्न आहे का, तर या ठिकाणी येस या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमचं खातं संलग्न नसेल तर तुम्ही या ठिकाणी तुमचं बँक खातं आधार कार्डशी संलग्न करून घ्यायचं आहे. इत्यादी माहिती भरल्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अर्जदार महिलेचे स्कॅन केलेले कागदपत्र या ठिकाणी अपलोड करायचे आहे. सर्वप्रथम या ठिकाणी क्लिक करून आधार कार्डची फ्रंट बाजू स्कॅन करून अपलोड करायचे आहे. त्यानंतर बॅक बाजू या ठिकाणी आधार कार्डची अपलोड करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी domicile certificate, birth certificate, school leaving certificate, ration card from 15 year ago म्हणजे 15 वर्ष जुनं किंवा मतदान ओळखपत्र 15 वर्ष जुनं, यापैकी जे कागदपत्र उपलब्ध असेल ते कागदपत्र या ठिकाणी क्लिक करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी ऑरेंज किंवा येलो रेशन कार्ड तुमच्याकडे असेल तर येस या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी रेशन कार्डचं फ्रंट पेज आणि शेवटचं पेज या ठिकाणी क्लिक करून तुम्हाला अपलोड करायचं आहे. नसता या ठिकाणी नो या पर्यायावरती क्लिक करून या ठिकाणी इन्कम सर्टिफिकेट म्हणजेच उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. अर्जदार महिलेचं लग्न झालेलं असेल तर पतीच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. लग्न झालेलं नसेल तर या ठिकाणी वडिलाच्या नावाचा उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदार महिलेचं हमीपत्र अपलोड करायचं आहे. हमीपत्राचा फॉर्मॅट तुम्हाला हवा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेली आहे. हमीपत्राची प्रिंट काढायची आहे. त्यानंतर ते हमीपत्र संपूर्ण भरून त्यावरती अर्जदार महिलेची सही घ्यायची आहे आणि स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी अर्जदार महिलेचं बँक खात्याचं बँक पासबुक या ठिकाणी स्कॅन करून अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदार महिलेचा फोटो या ठिकाणी क्लिक करून अपलोड करायचा आहे. त्यानंतर या पेजला वरच्या बाजूला स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी एक छोटासा चेकबॉक्स दिसेल. या चेकबॉक्सवरती क्लिक करून तुम्हाला डिस्क्लेमर या ठिकाणी ॲक्सेप्ट करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याला खाली स्क्रोल करायचं आहे आणि या ठिकाणी स्वीकारा या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि इत्यादी माहिती संपूर्ण भरून झाल्यानंतर या ठिकाणी सबमिट हा जो पर्याय आहे या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही भरलेला अर्ज अशा प्रकारे तुमच्यासमोर येईल. तर या ठिकाणी संपूर्ण अर्ज व्यवस्थित वाचायचा आहे आणि त्यानंतर हा अर्ज व्यवस्थित भरलेला असेल अशा वेळी या ठिकाणी दिसणारा कॅप्चा कोड या पुढच्या रकान्यात टाकून या ठिकाणी या सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. अर्जामध्ये काही चुकी झालेली असेल तर या ठिकाणी एडिट या बटनवरती क्लिक करून तुम्ही करेक्शन करू शकता. आता या ठिकाणी आपण हा अर्ज सबमिट करूयात. मित्रांनो, अर्ज सबमिट केल्यानंतर अशा प्रकारे अर्ज यशस्वी सबमिट झाल्याचा मेसेज तुमच्यासमोर येईल. तर या ठिकाणी क्लोज या बटनवरती आता आपण क्लिक करूयात. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही भरलेला अर्ज तुम्हाला पाहायचा असेल तर या ठिकाणी वरती ॲप्लिकेशन मेड अर्लियर हा पर्याय तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुम्हाला या ठिकाणी दिसून येईल. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन स्टेटस सुद्धा या ठिकाणी दाखविल्या जाईल. तसेच ॲक्शन बटन खालील या ठिकाणी या डोळ्याच्या चिन्हावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुम्ही परत एकदा सविस्तर या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचा ऑनलाईन अर्ज वेबसाईटवरून तुम्हाला भरता येतो.
मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटू लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.